नमस्कार मित्र हो, भारतात बऱ्याच वर्षापासून समान नागरी कायद्याची चर्चा चालू आहे. वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवर वेगवेगळ्या चर्चा डिबेटमध्ये तसंच पेपर आणि सार्वजनिक ठिकाणीसुद्धा गप्पा मारताना भारतीय नागरिक समान नागरिक नागरिक कायद्यावर चर्चा करतात. मुळात एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यावर आणि एकोणीसशे पन्नासला घटना पूर्ण तयार केल्यानंतर या देशावर भारतीय बनवलेल्या घटनेचा कारभार सुरू झाला. त्या वेळेसुद्धा घटना बनवताना जे चर्चा झाल्या त्यात ह्या देशात एक कायदा असावा असं मत काही लोकांनी व्यक्त केलं. पण त्या वेळेस ही गोष्ट शक्य झाली नाही. पण तरीही घटनेत अशी चर्चा करण्यात आली की लवकरच पूर्ण भारतात सगळ्या समाजाला, सगळ्या धर्मियांना एकच कायदा हवा अशी चर्चा बऱ्याच वेळा झाली. पण सत्तर साल झाले तरीही अजून समान नागरिक कायदा ह्या देशात आला नाही. सुरुवातीला हिंदू विवाह कोड कायदा तसंच मुस्लिम विवाह कोड कायदा असे अलग अलग कायदा वेगवेगळ्या धर्मांसाठी लागू करण्यात आले. त्या त्या धर्मामध्ये ज्या परंपरागत प्रथा परंपरा, लग्न, त्या घटस्फोट, मुलींना आणि मुलांना संपत्तीचा अधिकार याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्या धर्माने अगोदर परंपरेनुसार ज्या काही गोष्टी ठरवल्या होत्या त्या तशाच चालू राहिल्या. हिंदूंना वेगळा कायदा, मुस्लिमांना वेगळा कायदा. पण मागेही आणि अलीकडेही सुप्रीम कोर्टनं सुद्धा सांगितलं की ह्या देशात सगळ्यांना एक कायदा हवा, की अलग अलग कायदा हा लोकांमध्ये दुजाभाव निर्माण करतो. देशाच्या नागरिकांना एक कायदा हवा, तो अलग अलग कायदा नको. तेव्हा ही चर्चा अजूनही चालू आहे, पण अजून काही असं काही घडलं नाही. आणि आजच पंतप्रधान मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी लाल किल्ल्यावरून बोलताना या देशात समान नागरी कायदा यायला हवा आणि त्याची गरज आहे असं प्रतिपादन केलं. तेव्हा ह्या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली. आता आपण पहिल्यांदा समान नागरिक कायदा म्हणजे काय हे नीट समजून घेऊ, कारण बऱ्याच लोकांना समान नागरिक कायदा याची फारशी माहिती नसते. तर मित्रो, हा कायदा देशाचा फायदाच आहे, पण भारतीय नागरिकांना जास्त फायद्याचा आहे. मग ते हिंदू असो की मुसलमान, शीख, ईसाई, पारसी. विशेष भारतीय महिलांसाठी, स्त्रियांसाठी हा कायदा घडणे गरजेचं आहे. त्यातील मुस्लिम महिला या कायद्यामुळे सुरक्षित, स्वतंत्र आणि निर्भीड होतील. तसंच त्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यापारामध्ये धडाडीने भाग घेतील. तेव्हा हा कायदा एकूण भारतीय मतदारासाठी, भारतीय नागरिकासाठी आणि या देशासाठी खूप गरजेचा आहे. आता मुसलमानांचा काही आक्षेप आहे, त्याच्यात जे मुल्ला, मौलवी आणि जे कट्टर मुस्लिम आहेत ते ह्या कायद्याला विरोध करतात. त्याचप्रमाणे मताच्या राजकारणासाठी काँग्रेस, डावे, त्याच्यानंतर ममता बॅनर्जी, आज उद्धव ठाकरेसुद्धा, शरद पवारसाहेब असे वेगवेगळे पक्ष जे बी जे पीच्या विरोधात आहेत आणि ज्यांना मुस्लिम मतदार जवळचा वाटतो, त्यांचं मन दुखवायला नको म्हणून हे लोक ह्या कायद्याला विरोध करतात. पण समग्र या देशाचा आणि या नागरिकांचा आणि स्त्रियांचा विचार केला तर हा कायदा किती गरजेचा आहे. मुसलमानासाठी हा कायदा नुकसानदायक आहे असं त्यांचे मुल्ला मौलवी सांगतात. तर या कायद्यामध्ये नक्की काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे मुस्लिमामध्ये चार पत्नी जी प्रथा आहे ती बंद होईल. दोन मुलं साठी हा नियम लागू होईल. स्त्रियांना संपत्तीत समान हिस्सा मिळेल, कारण मुस्लिम समाजामध्ये स्त्रियांना हा अर्धा हिस्सा मुलगा आणि मुलगीला असा न मिळता मुलाला पंच्याहत्तर टक्के आणि स्त्रीला पंचवीस टक्के असा भेदभाव त्या ठिकाणी आहे. तसंच तीन तलाक जरी खत्म झाला असला तरी या कायद्याने हिंदू स्त्रियांसारखंच तलाक मुस्लिम स्त्रियांना मिळेल आणि जर तलाकला काही अडचण असेल तर त्यांना कोर्टात जाता येईल. हा कायदा पूर्वी मोदी सरकारने केला. आत यात कुठल्याही धर्मावर हल्ला नाही. विशेष मुस्लिमांना नमाज पठण, त्यांचे रोजे, त्यांचे उपवास, त्यांचे सण, मस्जिदवर कसलीही बंदी नाही, मदरशावर कसली बंदी नाही. तेव्हा त्यांच्या धर्मावर कुठलंही बंधन नाही.
जो अधिकार हिंदू स्त्रियांना आहे तो मिस मुस्लिम स्त्रियांना मिळेल, हाच या कायद्याचा हेतू आहे. आणि विशेष मुस्लिम देशातही यावर बंदी आहे. तेव्हा धर्मावर हल्ला ही फक्त ओरड आहे व विरोधी पक्ष मताच्या राजकारणासाठी आणि बी जे पीला हा कायदा करण्याचं श्रेय मिळू नये म्हणून ही ओरड आहे. कारण जर हा कायदा केला तर भारतीय जे नागरिक आहेत, ज्यांचं देशप्रेम आहे आणि जे हिंदू म्हणून किंवा ह्या देशाचे सच्चे नागरिक, या देशाची प्रगती व्हावी, हा देश समृद्ध व्हावा, यात फाटाफूट नको, दहशत नको, असं ज्याही देशभक्त माणसाचं मत आहे ते मत बी जे पीला जाईल अशी भीती काँग्रेस आणि विरोधी पक्षांना वाटते. कारण कट्टर मुस्लिमांचा याला विरोध आहे. त्यांना पुरुषप्रधान संस्कृती प्रिय आहे, ज्यामुळे स्त्रियांवर पाहिजे तो अधिकार गाजवता येतो, स्त्रियांना आपली दासी बनवता येते. ही जी भूमिका पिढ्यानपिढ्या चालू आलेली आहे या समाजाची, तिला कुठेतरी खीळ बसते आणि ती खीळ बसू नये. चार स्त्रिया आपल्याला करता याव्यात, पाहिजे ती मुलं जन्माला घालता यावी, मुलीला अधिकार कमी द्यायचे आणि मुलाला अधिकार जास्त द्यायचे, केव्हाही मनात आलं तेव्हा तीन तलाक म्हटलं की झालं. हा जो सगळा प्रकार आहे हा बंद होईल आणि हा बंद होऊ नये म्हणून हा समाज एवढ्यासाठी विरोध करतो. पण मानवतेचा विचार केल्यास किंवा स्त्रीचा विचार केल्यास की हा कायदा खरोखर गरजेचा आहे. कारण ह्या देशामध्ये जी दोन धर्मांमध्ये आणि दोन वेगवेगळ्या गटांमध्ये हा जो भेदभाव चालू आहे तो भेदभाव मिटणे गरजेचं आहे आणि तो भेदभाव मिटल्याशिवाय भारत एकसंघ होणार नाही. भारतामध्ये जी फाटाफूट आहे ती कमी होईल किंवा बंद होईल, सगळा समाज एकमेकाजवळ येईल, प्रत्येकाला अधिकार समान होईल आणि समानतेचं तत्त्व जर घटनेने स्वीकारलं असेल तर नक्की ही समानता आणणे गरजेचं आहे. ही समानता लवकर लवकर मोदी सरकारने आणावी आणि संसदेत असा कायदा पास करावा आणि खरे देशभक्त असणारे, या देशावर प्रेम करणारे सगळे पक्षातले खासदारांनीसुद्धा याला पाठिंबा द्यावा. फक्त मताचं राजकारण करू नये. नमस्कार.